आज ही वारी आपल्या सांगोला विधानसभामध्ये आदरणीय शाजी बाबू पाटील यांच्या कार्यालयामध्ये आपण आज आलेलो आहोत आता या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यामध्ये या मुख्यमंत्री सहायता निधीच किती वितरण झालेलं आहे मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा तो मिळवणं किती सोपं आहे याची माहिती आज पत्रकार बांधवांना देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो तर मला आवर्जून सांगायचे की राज्यामध्ये आतापर्यंत चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस दोन वर्ष दोन महिन्यामध्ये चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस कोटीच वितरण यामध्ये झालेलं आहे त्यातील सोळा कोटीचं वितरण हे सोलापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे आणि जवळपास एक कोटी साठ लाख रुपये लाख रुपयाची मदत या सांगोला विधानसभेसाठी झालेली आहे तर मला आवर्जून पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे कळकळीची विनंती आहे की योजना आपल्या माध्यमाद्वारे आपल्या प्रसार माध्यमाद्वारे इतरांपर्यंत पोहोचवावी जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा जीव वाचण्यास मदत होईल